अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
Hi friend, Supriya Joshi व्लॉगवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आज दुपारी अचानक माझी मैत्रीण अहिल्या हिचा फोन आला. अगं सुप्रिया, कुठे आहेस? आपल्याला पिक्चर पाहायला जायचं की नाही, नवरा माझा नवसाचा टू. आणि त्याच वेळेस मग आम्ही ठरवलं की चला आजच जाऊयात पिक्चर पाहायला. आमच्या काही मैत्रिणी ट्रिपला गेलेल्या होत्या, पण आम्ही चार पाच जणी होतो. लगेच तिकीट काढलं आणि सगळ्यांना भराभर फोन करून सांगितलं की आपल्याला नुपूर टॉकीजला नवरा माझा नवसाचा टू हा पिक्चर पाहायला जायचं आहे. आणि नेमकं अहिल्यालाच मी टॉकीजचं नाव सांगायचं विसरले आणि मग जी गंमत झाली तर बघा, नेमकं ती नेहमीप्रमाणे आम्ही रिलायन्सला बहुतेक पिक्चरला जात असतो, पण ह्यावेळेस नुपूरला होतो तर ती तिथेच रिलायन्सला गेली आणि मग आम्ही तिला शोधायला लागलो नुपूरला. मग तिचा फोन आला, तुम्ही कुठे आहात? तिथून जी धमाल झाली, मग घाईघाईनं ती रिक्षाने आली आणि आम्ही एकदाचं थिएटरमध्ये जाऊन मस्तपैकी पिक्चर पाहिला. पिक्चर खूप सुंदर होता, आम्ही एन्जॉय केलं आणि फोटोही भरपूर काढले. तुम्हालाही पाठवत आहोत नक्की. आमच्या या फोटोसोबतच आमच्या प्रतिक्रिया जाणून घ्या की कसा आम्हाला वाटला आहे पिक्चर. गणपती बाप्पा मोरया.
बरं, हां, आज आम्ही गण गणपतीपुळ्याचा भाग दोन नवरा माझा नवसाचा बघितला. अतिशय सुंदर चित्रपट आहे आणि त्या चित्रपटात एक प्रसंग असा आहे की ज्याच्याने तुमच्या अंगावर काटा येणार आणि तुमचे डोळे पाणावणार नक्की. तर तुम्ही जरूर बघा. आम्ही मंजुषा, मंगला, सुप्रिया, मी जयश्री,
अहिल्या अहिल्या तरंग.
अहिल्या, आम्ही पाच जणींनी बघितलं. ग्रुप मोठा करूयात आणि असे चांगले सिनेमे बघूया ज्याच्यातनं ऑथेंटिक आपल्याला काहीतरी मिळेल.
तर फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत नव नवरा माझा नवसाचा टू हा पिक्चर पाहायला. जिवाळ्या ग्रुपच्या आम्ही ह्या सगळ्या जणी मैत्रिणी आहोत आणि तुम्हाला सांगते की आमच्या आणखीन ज्या सात आठ मैत्रिणी आहेत त्या सध्या ट्रिपला गेलेल्या आहेत. पण आम्ही ठरवलं की आम्ही जेवढ्या आहोत तेवढ्या का होईना पण हा पिक्चर पाहायचा. अगदी पहिल्याच दिवशी पाहायचा होता, पण त्यावेळेस नाही जमला, पण आता नक्की पाहिलेला आहे. तुम्हीसुद्धा पहा नवरा माझा नवसाचा टू. अतिशय सुंदर असा हा पिक्चर आहे. पहिल्यापेक्षाही आता आपल्याला तो छान वाटेल आणि आवडेल. आणि मगाशीच मगाशी जयश्री हिरवेंनी सांगितल्याप्रमाणे अंगावर शहारे येतात नकळत, आपल्या डोळ्यातनं आनंदाश्रू पण येतात आणि दुःखाश्रू पण येतात.
सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा.
त्या गणपती बाप्पाचं खरोखरच विलोभनीय ते दृश्य पाहून आपलं मन अगदी भारावून जातं. तुम्हीही पहा, आम्हीही पाहिलं, एन्जॉय करा.
आणि
आणि सोबत आहे अहिल्या तरंगे मॅडम. आज योग आलेला आहे हा पिक्चर पाहण्याचा त्यांच्यामुळं. त्यांनी मला लगेच फोन केला, काय आहे सुप्रिया, पिक्चर पाहायला कधी जायचं आहे? आणि लगेच आम्ही ठरवलं, सगळ्यांना मी फोन केले. मॅडमची पण मजा झाली, कारण आ- नेहमीच आमची रिलायन्स टॉकीज आम्ही सोडली, नुपूरला आम्ही आलो. त्यांना मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
नाव घेत आहे मंगलमूर्ती.
हा, ह्या मंगलाचं नाव घेतलेलं आहे. काय फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला म्हणता? अहो मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका पटापट. Thank you.